नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आरोग्यासंदर्भातला एक महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत आणि तो म्हणजे पोस्ट मील मिस्टेक्स, म्हणजे जेवणानंतरच्या अशा काही गोष्टी ज्या आपण आपल्या नकळतपणे करत राहतो पण ज्या आपल्या आरोग्याला त्रासदायक ठरतात किंवा आपल्या वजनवाढीचं कारण ठरतात. या गोष्टी कुठल्या कुठल्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला या गोष्टी नकळतपणे होत असतात. बऱ्याचदा आपली लाईफस्टाईल हेल्दी असते, आपण योग्य आहार घेत असतो, व्यायाम व्यवस्थित करत असतो, पण तरीसुद्धा आपल्याला अपेक्षित रिझल्ट मिळत नाहीत किंवा आपल्या आरोग्याच्या अनेक छोट्या छोट्या तक्रारी, कुरबुरी सुरू असतात. तर या गोष्टींमागचं कारण बऱ्याच वेळेला आपल्या सवयींमध्ये असतं आणि आपल्या सवयींमध्ये जर आपण हे छोटे छोटे बदल केले तर आपल्याला नक्कीच त्याचे चांगले परिणाम आपल्या आरोग्यावर दिसायला सुरुवात होतात. Small changes can lead to big differences असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपण या पाच पोस्ट मील मिस्टेक्स कुठल्या कुठल्या आहेत हे समजून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला ते टाळता येणं सहज शक्य होईल. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर एक, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट, पहिली महत्त्वाची चूक म्हणजे जेवल्यानंतर लगेचच झोपणं, आडवं पडणं किंवा खूप वेळ एकाच जागी बसून राहणं. बऱ्याच लोकांना ही सवय असते आणि हे पोस्ट मील नॅप्स खूप टेम्पटिंग असतात, पण यामुळं पचनाचे काही ना काही त्रास निर्माण होण्याची शक्यता असते. पोट फुगणं, ब्लोटिंग होणं, गॅस होणं, ॲसिडिटी होणं यासारखे त्रास यामुळं निर्माण होण्याची दाट शक्यता असते. यामुळं डायजेशन तर स्लो होतच असतं, पण यामुळं आपलं बॉडी फॅट पर्सेंटेजसुद्धा चांगल्या प्रमाणात वाढण्याची दाट शक्यता असते. आपण आहारातून ज्या कॅलरीज घेतो त्या लेस एफिशियंटली वापरल्या जातात, कॅलरीज सरप्लस त्यामुळं वाढतो आणि ह्या वाढलेल्या ज्या कॅलरीज आहेत, वाढलेले जे जे उष्मांक आहेत ते आपल्या शरीरामध्ये फॅटच्या स्वरूपात स्टोअर केले जातात. अशा प्रकारे शरीरातलं चरबीचं प्रमाण वाढत जातं. जेवल्यानंतर लगेचच झोपण्याची किंवा एकाच ठिकाणी खूप वेळ बसून राहण्याची सवय जर तुम्हाला असेल तर तुमचं वजन कधीही कमी होणार नाही. आपली जेवणाची वेळ आणि झोपण्याची वेळ यामध्ये अंतर असण्याची खूप गरज असते. त्यामुळे जेवणानंतर शॉर्टर वॉक्स घेणं म्हणजे शतपावली घेणं हे आपल्याला फायदेशीर ठरतं. बऱ्याच गृहिणींना ही सवय असते, दुपारी जेवल्यानंतर आपण झोपायचं की नाही आणि झोपायचं असेल तर कुठल्या सहा महत्त्वाच्या टिप्स आपण लक्षात ठेवायला हव्यात यासाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे. जर तुम्हाला सुद्धा दुपारी झोपण्याची सवय असेल आणि तुम्ही तुमच्या वेट लॉससाठी प्रयत्न करत असाल तर तो व्हिडिओ तुम्हाला खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता पाहूयात नंबर दोन आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेवणानंतर केली जाणारी दुसरी कॉमन पोस्ट मील मिस्टेक म्हणजे Sweet dish. जेवणानंतर गोड खाणं हा बऱ्याच लोकांचा वीक पॉईंट आहे. बऱ्याच लोकांना गोड खायला आवडतं. जेवणानंतर गोड खाणं हा खरं तर एक सायकोलॉजिकल कम्फर्ट आहे. कधीतरी क्वचित प्रसंगी तुम्ही खात असाल तर त्यामुळं फारसा प्रॉब्लेम निर्माण होत नाही, पण जर वरचेवर तुम्हाला जेवणानंतर गोड खाण्याची सवय असेल तर ही गोष्ट मात्र तुमच्या आरोग्यासाठी त्रासदायक ठरू शकते, कारण त्यामुळं आपला टोटल कॅलरी इंटेक वाढत असतो. गोड पदार्थांमध्ये कॅलरीज खूप जास्त प्रमाणात असतात, त्याच्यामध्ये शुगर्स असतात, फॅट्स असतात आणि ऑइल्स असतात. आहारामध्ये सतत वरचेवर हाय कॅलरीज फूड असणं हे आपल्या वजनवाढीचं एक महत्त्वाचं कारण असतं. ही जास्तीची जी शुगर आहे ती आपल्या शरीरामध्ये फॅटच्या स्वरूपात स्टोअर केली जात असते. आता यामुळं होणारं आणखी एक नुकसान म्हणजे आपल्या रक्तातल्या साखरेचं प्रमाण त्यामुळे वरखाली होत असतं. ब्लड शुगर स्पाइक्स निर्माण होत असतात. It causes potential disruption of blood sugar regulation आणि यामुळं इन्सुलिन इनसेन्सिटिव्हिटी निर्माण होण्याची दाट शक्यता असते. जर तुम्ही डायबेटिक नसाल, तुम्ही ओव्हरवेट नसाल तरीसुद्धा तुम्ही आहारामध्ये गोडाचं प्रमाण नियंत्रित ठेवायला हवं. जर तुम्हाला गोड खायचंच असेल अशा वेळेला तर तुम्ही जेवणाच्या सुरुवातीला गोड पदार्थ घ्यायला हवेत. जेवणानंतर गोड खाणं आपण टाळायला हवं. आता पाहूयात नंबर तीन आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे जेवणानंतर लगेचच चहा किंवा कॉफी घेणं. ही गोष्टसुद्धा आपल्या लक्षात येत नाही आणि बऱ्याच वेळेला आपण नकळतपणे ही गोष्ट करत असतो. ज्या लोकांच्या शरीरामध्ये रक्त कमी आहे, म्हणजे ज्यांना ॲनिमियाचा त्रास आहे, ज्याला अगदी साध्या भाषेमध्ये आपण रक्तातलं हिमोग्लोबिन कमी झालं असं म्हणतो किंवा रक्तातलं लोहाचं प्रमाण, आयर्नचं प्रमाण कमी झालं असं म्हणतो, तर असे त्रास जर तुम्हाला असतील तर ही सवय तुम्ही आवर्जून टाळायला हवी. याचं कारण म्हणजे चहा किंवा कॉफीमध्ये असणारे काही घटक हे न्यूट्रिएंट ॲब्झॉर्प्शनमध्ये, पर्टिक्युलरली आयर्नच्या ॲब्झॉर्प्शनमध्ये इंटरफिअर करत असतात आणि अशा केसेसमध्ये जरी तुम्ही आहारातून आयर्न व्यवस्थित प्रमाणात घेत असाल पण जेवणानंतर लगेचच चहा किंवा कॉफी घेत असाल तर त्यामध्ये असणारं टॅनिन जे आहे ते आयर्नच्या ॲब्झॉर्प्शनमध्ये अडथळे निर्माण करतं. Tannins in the tea cannot bind iron and proteins. अशा केसेसमध्ये मग कितीही लोहयुक्त आहार जरी तुम्ही घेतला तरी त्याचे फायदे शरीराला दिसून येत नाहीत आणि ही छोटीशी चूकसुद्धा आपल्या लक्षात येत नाही. जेवणानंतर चहा किंवा कॉफी घेण्यामुळं होणारं आणखी एक नुकसान म्हणजे यामुळं प्रोटीन डायजेशनमध्ये डिस्टर्बन्स निर्माण होतो. इनडायजेशन म्हणजेच अपचन होणं किंवा जळजळ निर्माण होणं यासारखे त्रास निर्माण होण्याची सुद्धा शक्यता असते.
आता पाहूयात नंबर तीन आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे जेवणानंतर फ्रूट्स घेणं. आता फ्रूट्स हे आपल्या आरोग्यासाठी चांगले आहेत, आपण ते आपल्या आहारामध्ये घ्यायला हवेत. त्याच्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन्स असतात, प्रोटीन्स असतात, अँटीऑक्सिडंट्स असतात, आपल्या शरीराला पोषण देणारे घटक असतात. असं असताना सुद्धा जेवणानंतर लगेचच फळं घेणं आपण टाळायला हवं. आता याची दोन कारणं आहेत. नंबर एक, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे फळांमध्ये नॅचरल शुगर्स असतात आणि त्यामुळं त्याच्यामध्ये असणारं हे जे एक्स्ट्राचं फ्रुक्टोज आहे, एक्स्ट्राचे जे शुगर्स आहेत, त्यामुळं आपला टोटल कॅलरीजचा इंटेक वाढण्याची शक्यता असते. त्यामुळं ग्लायसेमिक लोड आणि शुगर स्पाइक्स वाढण्याची शक्यता असते. आणि याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या अन्नाचं पचन होण्याची प्रक्रिया आणि फळांचं पचन होण्याची प्रक्रिया या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. या दोन्हींचं पचन वेगवेगळ्या प्रकारे होत असतं. त्यांच्या डायजेशनमध्ये आपल्याला डिस्क्रिपन्सी दिसून येते. त्यामुळे जेवणानंतर फळं घेण्याची सवय ज्या लोकांना असते त्यांच्यामध्ये काही ना काही पचनाचे प्रॉब्लेम निर्माण होण्याची दाट शक्यता असते. जसं की ब्लोटिंग होणं, गॅस होणं किंवा पोट फुगणं, ॲबडॉमिनल डिस्कम्फर्ट होणं यासारख्या गोष्टी आपल्याला खूप कॉमनली दिसून येतात. मग आता फळं घेण्याची नेमकी वेळ कुठली? तर फळं आपण सकाळच्या नाश्त्यामध्ये घ्यायला हवीत किंवा संध्याकाळची जी आपली भूक असते, मिड इव्हिनिंग स्नॅकिंगच्या वेळेला आपण फळं घ्यायला हवीत. आता पाहूयात नंबर पाच आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे जेवणानंतर लगेचच खूप जास्त पाणी पिणं. जेवणानंतर लगेचच पाणी खूप जास्त प्रमाणात जर तुम्ही घेत असाल तर त्यामुळं पचनाचे काही ना काही प्रॉब्लेम निर्माण होण्याची दाट शक्यता असते. कारण यामुळं काय होतं, आपले गॅस्ट्रिक ज्युसेस जे आहेत किंवा गॅस्ट्रिक एन्झाईम्स जे आहेत, जे आपल्या पचनासाठी आवश्यक असणारे पाचक रस जे आहेत ते डायल्यूट होतात आणि यामुळं आपली पचन प्रक्रिया मंदावते. स्लोअर आणि इनकम्प्लीट डायजेशनमुळं ब्लोटिंग निर्माण होणं, गॅसेस निर्माण होणं, पोट दुखणं किंवा ॲबडॉमिनल डिस्कम्फर्ट होणं यासारखे त्रास निर्माण होण्याची सुद्धा दाट शक्यता असते. त्यामुळे जेवणानंतर लगेचच खूप जास्त प्रमाणात पाणी घेणं आपण टाळायला हवं. जेवणानंतर तीस किंवा चाळीस मिनिटानंतर मग आपण पुरेशा प्रमाणात पाणी घ्यायला हवं. सो नक्की या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.